नमस्कार, Padmaja Rasoiमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण केळापासून तयार केलेली मस्त अशी एक स्वीट डिश करणार आहोत, ज्यामुळे आपली केळी अजिबात वाया जात नाहीत किंवा फेकून द्यावी लागत नाहीत. बऱ्याचदा काय होतं, आपण केळी विकत आणतो आणि 2 ते 3 दिवसामध्ये ही केळी खूप जास्त पिकतात आणि मग या केळांना खायचं मन होत नाही. मग घरातील प्रत्येकाचीच नाकं मुरडली जातात. पण ही केळं फेकून न देता ह्यापासून आज आपण एक मस्त अशी स्वीट डिश करणार आहोत. तर त्यासाठी सुरुवातीला आपण केळांची सालं काढून घ्यायची आहे. केळ नीट चेक करून पाहायचं, आतून केळं खराब तर नाही आहे ना. वरून केळांवरती खूप सारे डाग्स असतात, पण आतमध्ये केळं अगदी मस्त अशी पिकलेली असतात. आता ही पिकलेल्या केळांची जे शिरा आहेत त्यासुद्धा आपण काढून घ्यायच्या आहेत. सोलून घेतलेल्या केळांना काट्याच्या चमच्याने किंवा स्मॅशरच्या साहाय्याने चांगलं स्मॅश करून घ्यायचं. याचे मोठे तुकडे न राहता कामा नये, अगदी बारीक याचा लगदा तयार करून घ्यायचा आहे. मिक्सरमध्ये जर याला फिरवून घेतलं ना तर याची चव बिघडते, त्यामुळे याला फक्त हाताने किंवा स्मॅशरने स्मॅश करा. आता पॅनमध्ये आपण 1 चमचा साजूक तूप घालून घेऊया. यामध्ये अगदी चिमूटभर मी हळद घालणार आहे. यामुळे आपली जी स्वीट रेसिपी आहे त्याला छान कलर येतो. यामध्ये कोणताही आपल्याला फूड कलर वापरण्याची गरज नाही आहे. आता यामध्ये आपण जी स्मॅश करून घेतलेली केळी आहे ती घालून घ्यायची. गॅसची फ्लेम अगदी मीडियम ठेवायची आहे आणि ही केळी ह्यामध्ये परतून घ्यायची. तुपामध्ये आपल्याला ही केळी 2 ते 3 मिनिटं चांगली शिजवून घ्यायची आहे, त्यामुळे केळी छान नरम होतात. यामध्ये 1 कप एवढा मी रवा घेतलेला आहे. वजनी प्रमाण पाहिलं तर हा 200 ग्रॅम एवढा रवा आहे. इथे मी जाडा रवा वापरलेला आहे, तुम्ही जाडा बारीक कोणताही रवा इथे वापरू शकता. रवा आहे जो केळामध्ये चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे, त्यामुळे गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि हा रवा चांगला परतून घ्यायचा. खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची. यामध्ये अर्धा कप मी डेसिकेटेड कोकोनट घातलेला आहे. साधारण 100 ग्रॅम एवढं हे डेसिकेटेड कोकोनट आहे. सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये गुठळ्या राहता कामा नये, याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये त्याच कपाने मोजून आपण 1 कप एवढं दूध घेतलेलं आहे. हे दूध रूम टेम्परेचरचं दूध आहे. वजनी प्रमाण पाहिलं तर 200 ग्रॅम एवढं हे दूध आहे. दूध घातल्यामुळे रवा छान फुलतो आणि आता आपण ह्याला एखाद मिनटं चांगला असं परतून घ्यायचं. यावरती मी 1 चमचा एवढा व्हॅनिला इसेन्स घातलेला आहे. यामुळे या रेसिपीला छान असा फ्लेवर येतो आणि खायला खूप छान टेस्टी लागतं. त्यानंतर आपण याच्यामध्ये अर्धा कपापेक्षा थोडीशी जास्त इथे मी साखर घातलेली आहे, म्हणजे 0.75 कप एवढी इथे साखर आहे. तर ही साखर आपण ह्या रव्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. साखर विरघळली की थोडंसं मिश्रण पातळ होतं आणि मग व्यवस्थित असं ह्याला आपण एक झाकून 2 ते 3 मिनटं असंच ठेवणार आहोत. आणि 2 ते 3 मिनटानंतर ह्याला छान अशी वाफ आलेली आहे. रवासुद्धा अगदी छान असा शिजलेला आहे. पॅनने रवा सोडला की समजायचं आपलं मिश्रण अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. तर आता आपण हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून थंड करायला घेऊया. मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यावरतीच तुपाचा हात लावायचा आणि ह्याचे तुमच्या आवडीनुसार लहान मोठे असे गोळे तयार करून घ्यायचे.
तर इथे बघा, मी अगदी पेढ्यापेक्षा थोडासा मोठा असा गोळा तयार करून घेतलेला आहे. एका पॅनमध्ये हे सगळे गोळे ठेवून घ्यायचे. 2 चमचे एवढं मी वरून तूप सोडलेलं आहे. तुपामध्येच आपल्याला हा पदार्थ चांगला परतून घ्यायचा आहे. तुपामुळे ह्या पदार्थाची टेस्ट खूप छान येते. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि ह्याला डाग पडेपर्यंत आपण ह्याला परतून घ्यायचं आहे. दोन्ही साईडनं आपण ह्याला 2-2 मिनटं परतून घेतलेलं आहे. यावरती छान असे डाग पण पडलेले आहेत आणि गोळे बघू शकता एकमेकांना अजिबात चिटकत नाही आहेत. तर पिकलेल्या केळांना फेकून न देता त्यापासून मस्त अशी स्वीट डिश तुम्ही नक्की ट्राय करा. घरातील लहान असो अगर मोठे असो प्रत्येकालाच आवडेल अशी ही रेसिपी आहे. टिफिनसाठी, ब्रेकफास्टसाठी किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी अगदी उत्तम पर्याय आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.